शनिवारचा बाजार म्हणजे नुसती वादळ. कोण काय म्हणतं आणि कोण काय म्हणतं. राम राम मंडळी, माझ्या या ब्लॉग मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. नेहमीप्रमाणे बाजारची फुटेज घेतली. आमच्या नायगावचे साठे बाबा दर बाजाराला भाजीपाला घेऊन आहेच. अरे बापरे, हे काय पाहा तुम्ही. संपत शेठ सांगळे, भीमाशंकर हायटेक नर्सरीचे मालक. नायगाव वडजीर रोडला त्यांची लय मोठी नर्सरी आहे. तुम्हाला त्यांच्याकडे कोबीचे, टमाट्याचे रोपं मिळतील. तर सध्या ते शेपूची भाजी विकू राहिले, तुम्ही घेऊन जा. सप्तर्षी जेजूरकर बिचारा उन्हात तानाच येतो पैसे गोळा करायला. सप्तर पावते टाकायला आणि हा पैसे गोळा करायला. मला थोडा भाजीपाला घ्यायचा होता, चालत चालत चौफुली गेलो. मला तिथं झेप सामाजिक विचार मंच कार्यकर्ते रंगपंचमी खेळताना दिसले. प्रत्येक सामाजिक कार्यासाठी त्यांचा हातभार असतो. मी त्यांचे फुटेज घेतले, पण मला एकही ओळखू आलं नाही, कारण त्यांच्या कलरनी तोंड असे भारी झाले होते. तेवढंच आमचे मित्र दिलीप भाऊ पवार तिथून चालले होते. मग काय, कार्यकर्त्यांनी लावला कलर. तिथून भाजीपाला घेतला आणि दुकानाकडे आलो. पाहतो तर काय, नितीन लाटेला पोरांनी पार काळा निळा करून ठेवला. तिथून पोरांनी मोर्चा वळवला राजाभाऊ खेताकडे. पहा पोर राजाभाऊला काय म्हणते.
मी ना 3 वेळेस म्हटलो.
मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि हा फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ मित्रांनो.